नमस्कार मंडळी, Recipe with Rupali YouTube चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. गौरी गणपती झाले, दसरा झाला, दिवाळी झाली, खूप गोडधोड खाऊन झालं. गोड खाण्याचा सुद्धा आता कंटाळा आला असेल ना? आज मी बनवलेलं आहे सर्वांच्या आवडीचं झणझणीत असं मटण. यामध्ये मी सुक्कं मटण, मटणाचा रस्सा या दोन्ही रेसिपी दाखवलेल्या आहेत. तुम्हाला सुद्धा घरी उपलब्ध असलेल्या कमी मसाल्यांमध्ये पण चवीला जबरदस्त असं जर मटण बनवायचं असेल तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी 1 किलो मटण घेतलेलं आहे. हे मटण स्वच्छ धुवून त्यातलं पाणी पूर्ण निथळून घेतलेलं आहे. जी चरबी असते ती चरबी बाजूला एका बाउलमध्ये काढलेली आहे. आता या मटणामध्ये 1 चमचा मीठ घालायचं, त्यानंतर अर्धा ते पाऊण चमचा हळद. हळद टाकल्यानंतर हे 2-3 वेळा असं टॉस करायचं, म्हणजे व्यवस्थित सर्वत्र हळद आणि मीठ लागते, किंवा हाताने सुद्धा एकदम व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं. हळद सगळ्या बाजूला व्यवस्थित लागली पाहिजे. हळद या ठिकाणी थोडी जास्त वापरायची, कारण हळद ही डिसइन्फेक्टंट आहे. यामुळे मटण असेल, मासे, चिकन हे निर्जंतुक होतं. झाकण लावायचं आणि असंच अर्धा तास मुरण्यासाठी ठेवायचं. अर्ध्या तासानंतर या ठिकाणी मी कुकरमध्ये अर्धी पळी तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये एकदम बारीक चिरलेला कांदा टाकायचा. हा कांदा चांगला गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा छान परतून झाला की त्यामध्ये जे हळद आणि मीठ लावून ठेवलेलं मटण आहे ते मटण घ्यायचं. हे मटण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यामध्ये पाणी ओतायची अजिबात गडबड करायची नाही, कारण ज्याला हे मूळचं पाणी सुटेल त्यावेळेलाच याचा रस्सा खूप चवीला छान लागतो. त्यामुळे पाणी ओतायची जास्त गडबड करायची नाही. हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आणि त्यामध्ये पाणी ओतायचं. मोठी ताट वगैरे ठेवलं तरी सुद्धा चालेल. पाणी चांगलं गरम झालं की पाहू शकता तुम्ही खाली मटणाला सुद्धा छान पाणी सुटलेलं आहे. या वेळेला गॅसची फ्लेम आहे ते मध्यम ठेवायची, म्हणजे खाली करपण्याची सुद्धा शक्यता नसते. हे मिक्स करून घ्यायचं आणि जे गरम झालेलं पाणी आहे ताटामधलं ते पाणी यामध्ये ओतायचं. पुन्हा एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जेवढ्या प्रमाणात रस्सा करायचा आहे तेवढ्या प्रमाणात यामध्ये गरम पाणी ओतायचं आहे. या ठिकाणी मी हे मटण कुकरमध्ये शिजवलेलं आहे. पातेल्यामध्ये जरी शिजवायचं असेल तरी हीच प्रोसेस सेम करायची, यामुळे रस्सा खूप चवीला छान होतो. या ठिकाणी आता पळी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशी तिरकी ठेवायची, ताट ठेवायचं वरती आणि त्यामध्ये पुन्हा पाणी ओतायचं, म्हणजे जे खाली अळणी रस्सा आहे तो उतू जाणार नाही. ते पाणी गरम झालं की पुन्हा यामध्ये ओतायचं. तुम्हाला जेवढ्या प्रमाणात रस्सा हवा आहे तेवढ्या प्रमाणात अगोदरच पाणी ओतून घ्यायचं, म्हणजे नंतर वरून गरम पाणी ओतावं लागत नाही. त्यामुळे मटणाचा रस्सा सुद्धा चवीला जबरदस्त होतो.
पहा, हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. याला चांगली उकळी येऊ द्यायची. आता यामध्ये जे आपण चरबी बाजूला ठेवलेली होती ती टाकायची. मी तेलामध्ये टाकली नाही कारण जास्तीच तेल सुटतं किंवा कधी कधी चरबी तेलामध्ये विरघळते. पहा, चांगली उकळी आलेली आहे. आता व्यवस्थित उकळी आली की याला झाकण लावायचं आणि फक्त 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 3 शिट्ट्यांमध्ये व्यवस्थित मटण शिजलं जातं, कारण अगोदर सुद्धा 10 मिनिट हे मटण शिजलेलं आहे. मसाला करण्यासाठी या ठिकाणी 2 चमचे धने घेतलेले आहेत, 2 चमचे जिरे, एक 2 गड्डे लसणाचे सोलून घेतलेले आहेत. लसूण थोडासा जास्ती वापरायचा. त्यानंतर आले बारीक चिरून घेतलेला आहे आणि तीळ 2 चमचे घेतलेला आहे, एक दालचिनीचा छोटासा तुकडा आणि 4 ते 5 लवंग घेतलेले आहेत. त्यानंतर उभा कट करून घेतलेला कांदा, मध्यम आकाराचे 2 कांदे घेतलेले आहेत या ठिकाणी. त्यानंतर अर्धी वाटी खोबरं किसून घेतलेलं आहे. खोबऱ्याची जी अर्धी वाटी असते ती किसून या ठिकाणी घेतलेली आहे आणि कोथिंबीर. तर गॅसवरती पॅन गरम करण्यासाठी ठेवायचं, त्यामध्ये लवंग, त्यानंतर दालचिनीचा तुकडा, 2 चमचे जिरे, 2 चमचे धने, 2 चमचे तीळ, हे सर्व व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. चांगलं खमंग जेवढे मसाले भाजले जातील तेवढी चव खूप छान लागते. आणि हे मसाले वापरल्यानंतर तुम्हाला जास्त कोणताही गरम मसाला किंवा मटण मसाला वापरण्याची गरज अजिबात लागत नाही. हे व्यवस्थित छान परतून झालेलं आहे, हे काढून घ्यायचं. आता त्याच पॅनमध्ये जे किसून घेतलेलं खोबरं आहे ते घ्यायचं. खोबरंसुद्धा छान तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचं. हा खोबरंसुद्धा छान भाजलेला आहे. त्यानंतर कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा अगोदर तेल न टाकता थोडासा परतून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा तेल टाकायचं आणि व्यवस्थित कांदा परतून घ्यायचा. छान तांबूस सोनेरी रंग येईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा. कांदा सुद्धा या ठिकाणी छान असा भाजून झालेला आहे. हे सर्व मसाले थंड होऊ द्यायचे. थंड झाल्यानंतर पहिल्यांदा सुके मसाले घ्यायचे आणि ते अगोदर बारीक करून घ्यायचे आहेत. त्यानंतर हे मसाले बारीक झाल्यानंतर यामध्येच लसूण, त्याचबरोबर आले आणि खोबरं भाजून घेतलेलं हे यामध्ये घ्यायचं आणि सुरुवातीला हे बारीक वाटून घ्यायचं. हे बारीक वाटून झाल्यानंतर त्यामध्येच कांदा आणि कोथिंबीर घालायची आणि गरजेनुसार पाणी ॲड करायचं आणि हा मसाला चांगला वाटून घ्यायचा. हा एकसारखी एकदम पेस्ट तयार झालेली आहे. मसाल्याचाच वास एवढा छान येतो ना, जबरदस्त असा वास येतो. या ठिकाणी मटणसुद्धा व्यवस्थित शिजलेलं आहे 3 शिट्ट्यांमध्ये, पाहू शकता तुम्ही. अगदी व्यवस्थित असं हे मटण शिजलेलं आहे.
आता या ठिकाणी रस्सा करून घ्यायचा आहे. त्यासाठी पातेल्यामध्ये अर्धी वाटी तेल घ्यायचं. तेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये जे तयार करून घेतलेला मसाला आहे तो टाकायचा. मसाला चांगला परतून घ्यायचा, छान तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा. या ठिकाणी जे मसाले आपण वापरलेले आहेत ते सगळे अगोदर भाजूनच घेतलेले आहेत, तरीसुद्धा ही पेस्ट केल्यानंतर चांगली तेलात परतून घ्यायची. त्यामध्ये घरगुती लाल तिखट जे असतं साठवणीचं ते टाकायचं, तुमच्या आवडीनुसार टाकू शकता तुम्ही. ते सुद्धा यामध्ये छान परतून घ्यायचं. पहा, या ठिकाणी व्यवस्थित असे मसाले परतून झालेले आहेत. त्यामध्ये जे अळणी रस्सा आहे तो यामध्ये घ्यायचा आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये एक्स्ट्राचा अजिबात वरून पाणी वगैरे घालावं लागत नाही. आपल्याला जेवढा रस्सा करायचा आहे तेवढा अगोदरच यामध्ये पाणी ओतायचं, म्हणजे रस्सा चवीला खूप छान लागतो. पहा, या ठिकाणी हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. याला चांगली उकळी येऊ द्यायची. यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ जपून टाकायचं, अगोदर सुद्धा मीठ टाकलेलं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि 7 ते 8 मिनिट असाच हा रस्सा उकळू द्यायचा आहे. पहा, तर्री सुद्धा खूप छान आलेली आहे, बघूनच तोंडाला पाणी सुटतंय. चवीला सुद्धा जबरदस्त असा रस्सा आहे. त्यानंतर एका कढईमध्ये अर्धी वाटी तेल घ्यायचं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये तयार मसाल्यांपैकी जो उरलेला मसाला आहे तो यामध्ये टाकायचा. मसाला छान तेलामध्ये परतून घ्यायचा. मसाला छान परतून झाला की यामध्ये घरगुती लाल तिखट आहे ते टाकायचं 2 चमचे. चवीनुसार मीठ टाकायचं. पुन्हा एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मसाल्याला चांगलं तेल सुटलं की यामध्ये जे शिजवून घेतलेलं मटण आहे ते टाकायचं. मटणाला जास्तीही मसाला ग्रेव्ही टाईप असं केलेलं नाही मी, एकदम सुक्कं मटण जास्त त्या पद्धतीचं केलेलं आहे. शिजवून घेतलेलं मटण यामध्ये टाकायचं. थोडंसं जो अळणी रस्सा आहे तो मी बाजूला ठेवलेला होता तो यामध्ये टाकायचा आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अळणी रस्सा टाकल्यामुळे मसाला व्यवस्थित सर्व मटणाच्या पीस आहेत त्यांना व्यवस्थित लागतो. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. पुन्हा एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पहा, दिसायलाच एवढं जबरदस्त दिसतंय ना, तोंडाला खरंच पाणी सुटलेलं आहे. तयार आहे जबरदस्त असं सुक्कं मटण आणि रस्सा सुद्धा तयारच आहे. या ठिकाणी मी कोणताही गरम मसाला किंवा मटण मसाला अजिबात वापरलेला नाही. घरी असलेल्या कमीत कमी मसाल्यांमध्ये हे मटण केलेलं आहे. तुम्ही सुद्धा अशा प्रकारचं मटण नक्की एकदा करून पहा. तुम्हाला तुमच्या घरच्यांना खूप म्हणजे खूप आवडेल, एवढं जबरदस्त हे मटण होतं.
हे असं झणझणीत मटण बघून तुमच्या सुद्धा तोंडाला पाणी सुटलं ना? तुम्ही सुद्धा अशा प्रकारे मटण नक्की एकदा करून पहा. चवीला खूप म्हणजे खूप जबरदस्त लागतं. खाणारे लोक बोटे चाटून पुसून खातील आणि तुमची तारीफ केल्याशिवाय राहणार नाहीत. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर Recipe with Rupali या यूट्यूब चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन झणझणीत रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.